नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी दत्ता हापसे, प्राचार्य, MAHARASHTRA SHORTHAND INSTITUTE SONAI. शासनाच्या विविध परीक्षांसाठी आपले लघुलेखनातील कौशल्य वाढावे यासाठी हा प्रामाणिक एक प्रयत्न करत आहे. रेडी. मराठी लघुलेखन ऐंशी शब्द प्रति मिनिट. स्टार्ट. सभ्य स्त्री पुरुष हो. परिच्छेद. आपल्या कंपनीच्या विसाव्या सर्वसाधारण सभेत आपले स्वागत करताना मला अतिशय आनंद होत आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये तपासलेल्या हिशोबाचे निवेदन आपणास मिळाले असेलच आणि संचालकांचा अहवाल आपण वाचला असेलच असे मी आपल्या परवानगीने गृहीत धरून चालतो. चालू साली मुख्यतः कच्च्या मालाच्या वाढणाऱ्या किमती, कामगारांचे सुधारित वेतन आणि इतर खर्चामध्ये भरमसाठ वाढ या कारणांमुळे कंपनीच्या नफ्यावर परिणाम झाला आहे. उद्योगधंद्यातील वाढणारी तीव्र स्पर्धा व बाजारपेठेत दिवसेंदिवस उत्पादक वस्तूंसाठी जाहिरातीसाठी पंचवीस टक्क्यांनी खर्च करण्याची व उत्तेजन देण्यासाठी गरज भासली. परिच्छेद. संचालक मंडळाने वेळोवेळी बदललेल्या धोरणामुळेच वाटाघाटीमध्ये ओढाताण न करता कामगारांच्या होणाऱ्या संपास वेळीच उपाययोजना केल्यामुळे उत्पादनात पंधरा टक्क्यांनी वाढ झाली. कंपनीने आतापावेतो पुष्कळच प्रगती केली आहे. कंपनीने आखलेल्या औद्योगिक धोरणांच्या अंमलबजावणीसाठी जलद गतीने प्रगती केली आहे. या संबंधीच्या धोरणाबाबत वास्तववादी दृष्टिकोन स्वीकारण्यात आला, ही अत्यंत आनंदाची <clears throat> गोष्ट आहे. परिच्छेद. दोन हजार तेवीस साली कंपनीची परिस्थिती म्हणावी तितकी समाधानकारक नव्हती. कच्च्या मालाच्या किमती, सुधारित वेतन, विजेचे वाढते दर, कामकाजाचे खर्च व घसारा यांची तरतूद करून ही कंपनीला जास्त नफा मिळाला नाही. परंतु कंपनीची परिस्थिती समाधानकारक आहे हे मान्य कराल अशी मी आशा करतो. कंपनीमध्ये वेळोवेळी होणाऱ्या उलाढाली आपल्या निदर्शनास पत्राद्वारे ताबडतोब कळविण्यात आले होते. त्यामुळे या ठिकाणी <clears throat> मी त्याचा उल्लेख करणार नाही. कंपनीच्या अधिकारी वर्गाचे, कर्मचाऱ्यांचे व कामगार संघटनेचे बहुमोल सहकार्य लाभले आहे. त्याबद्दल मी माझ्या सहकाऱ्यांचा अत्यंत ऋणी आहे. आपण जो माझ्यावर विश्वास ठेवला त्याबद्दल मी आपले आभार मानतो. मला असाच पाठिंबा मिळत राहील अशी अपेक्षा करतो.